तुतारी वाजविणारा माणूस म्हणजे आमचा प्रतिनिधी मंडळी तुतारी आहे ही प्रेरणेची ही तुतारी आहे बळीराजाचे हात बळकट करणारी ही तुतारी आहे महिला सुरक्षा बुलंद करणारी ही तुतारी आहे युवकांच्या युवजदाराची

आजचा ऐतिहासिक सोहळा या ठिकाणी आयोजित केला भागातल्या मुला निमंत्रित केलं आणि त्यांची श्रद्धा आहे या महिमांना निमंत्रित करून त्यांचाही सन्मान केला ते राष्ट्रवादीचे राज्याचे सरचिटणीस संदेश वेंथे जुळे जिल्हा निरीक्षक उमेश फाटील जिल्ह्याचे अध्यक्ष जितेंद्र महाराजे शहराचे अध्यक्ष रणजित भोसले आमचे जुने सहकारी एन सी अवा फटी कामग्रासम जुई देशमुख डॉक्टर मनोज महाजन मध्य प्रदेशचे या ठिकाणी उपस्थित असलेले आमदार शिर सोळके माजी आमदार देवी सोनवणे विय पाटील डॉक्टर जितेंद्र ठाकूर कलशानासाहेब महाले उषासाहेब पाटील डॉक्टर कैलास ठाकरे अन्य सगळे सहकारी आणि हजारोच्या संख्येनं उपस्थित असलेले तुम्ही मंजूरमध्ये जाऊ आज बऱ्याच वर्षांनी तुम्हाला सगळ्यांचं दर्शन घेण्याची संधी मिळाली मी आपल्या सगळ्यांचं आभारी आहे की सकाळी शेतीबाडीची कामं असताना सुद्धा तुमच्या संख्येनं तुम्ही या ठिकाणी उपस्थित राहिला शिंद केदार हा सगळा फैस त्या शेतकऱ्यांचा फैस आहे शेतीमध्ये काय याची विमान राखायचं सेवा करायची उत्पादन मिळायचं संसार चालवायचा आणि समाजाला शक्ती देण्याची कामगिरी करायची हे काम आमच्या शेतकरी राजा हस्त करत असतो अधिकाच्या काळामध्ये राज्य राज्यकर्ते जे आहे त्यांना शेतीसंबंधीची संबंधीची आस्था नाही अनेक धोरण सांगायची की जी धोरणा हिताची नाही आहे आता भाषणामध्ये कांद्याचा उल्लेख झाला कांदा हे एका दुसऱ्याला जिल्ह्यात शेतकऱ्याचं शिक सामान्य माणसाचं खाद्य मोदी साहेबांचं सरकार झालं तुम्ही शिकवलेला कांदा धुळ्या जिल्ह्याचा असेल नाशिकचा असेल पुणे जिल्ह्याचा असेल सात त्या दे कांदा उत्पादकाला दोन पैसे मिळायला पाहिजेत ही त्याची वागणी हे दिव्या शेतकऱ्याचं ठीक आहे तो पण वसाम वागायचा कांदा फिकवतो त्या कांद्याला जुण्याची वादळ द्यायची असेल तर कांदा निर्यात केला पाहिजे आणि मोदींच्या संसाराने कांद्याच्या निर्णया सेवा बनली काय बोलताना केला कांदा उष्ण त्यांनी कष्टाने कांद्याचं ही घेतलं दोन भैसे नेते जाणून जगास निकाल घेतला तर त्याच्यावर बनली काही भागामध्ये उसाच ही घेतलं जातं आज हिंदुस्थानामध्ये हो दोन नंबरचं उसाचं उत्पादन तुमच्या माझ्या महाराष्ट्रामध्ये होतं त्याच्या भाषण साखर होती लई भासून इथेनॉल होतं अन्य पदार्थभासून वीस तयार करता येते आणि शेतकऱ्याला उसाची किंमत जादा देता येतं रोजी सरकार आलं आणि शेतकऱ्यांनी जे वी दिवसातून पदार्थ तयार करण्याची काळजी घेतली त्याच्या महिलांना घातली त्याच्या महिलांना घातली गहू तांदूळ ही महाराष्ट्रातील देशातलं महत्वाचं होती रोजी सरकारने त्याच्यावर मंदी घातली जे काही तुम्ही शिकवत आहे आणि तुम्हाला दानाची किंमत द्या ज्या उत्पादनाला लिहिते ती किंमत तुम्हाला लिहून द्यायची नाही हे सूचक आजच्या मोदीच्या सरकारने केलं आहे आणि म्हणून आम्ही सांगतो की मोदीचं सरकार हे लिहिण्याच्या विरुद्ध आहे शेतकऱ्यांच्या विरुद्ध आहे द्या वर्ष ज्या जे शहरात शेती खात्याचा कारभार मी स्वतः स्वतःचा मी ज्या वेळेला शेती खात्यातलं काम घेतले सहज घेतली आणि हळद काम माझ्याकडे आलं की अमेरिकेत गहू आणायचा हळदेशातला चांदळ आणायचा मला दुःख झालं शेतकऱ्याच्या कुटुंबात माझा जन्म झाला आई वडील शेती करतात करत होते हा देश लिहिजांचा देश आहे आणि या देशातला सामान्य माणसाला दोन वर्ष गहू तांदळासारखं अन्न हे परदेशारखं आणायचं ही गोष्ट अक्षर सोडून आली नाही आणि म्हणून ते आव्हान मी स्वीकारलं गव्हाची किंमत वाढवली तांदूळाची किंमत वाढवली दहा वर्षाचे ते काम हटात मध्ये घेतलं आणि दोन हजार चौदाला मी त्या खात्याचं काम सोडून दिलं आणि मला सांगायला विधान वाटतो की हा देश गहू आयात करत घडला दहा वर्षामध्ये दोन हजार चौदा ला सोळा लोकांच्या मदतीनं जगात का दोन दोन वर्षा गरुण निर्यात करणारा देश हा भारत झाला आणि आमच्या शेतकऱ्यांनी हे कष्ट केले जो देश परदेशात चालू माणूस होता दहा वर्ष शेती खात्याचा मंत्री म्हणून जे काही काम केलं आणि तुम्ही लोकांनी साथ दिली ते साथ फाना दोन हजार चौदाला ते काम सोडत असताना का जगामध्ये एक नंबर साठ चालून शिकवणारा देश हा लहानच झाला किंवा लोकांच्या कष्टाव आणि त्याची कारण आहे शेती वाढणारा किमती चांगलेली तुमच्या डोक्यावर कर कर्ज होतं एकाहत्तर हजार कोटीचं कर्ज हे शेतकऱ्याच्या डोक्या होत मला आहे की विदर्भामध्ये यवतमाळ जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांनी आस्मात्या केल्या मला आश्चर्य असतं की आमचा लिहिला आस्मात करतो कुठं तरी आमच्या सुटत आहे काहीतरी कमी आहे मी स्वतः व्यवसायला गेलो ज्यांनी आस्वास्य केली त्याच्या कुटुंबियांना भेटतो ती माऊजी डोळ्यातून फाली काढून सांगत होती की माझ्या माणसाने आसपास केली विचारला का केव दिला त्या माऊजींनी सांगितलं की सावकार आता नेक्र घेतलं होतं कधी घेतलं नाही सावकाराला दराची वाहणी कुणी बाहेर काढली अमृत लावला आणि माझ्या माणसाला ते सहन लागले नाही इजी घेतलं आणि जीव देऊन टाकलं शेतकऱ्यांनी आत्महत्या का केली त्याच्या डोक्यावर चक्रायची त्याची ऐफत होती आणि दिल्लीमध्ये फळत गेलो मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आग्रह केला आणि एकाहत्तर हजार कोटी रुपयाचं शेतकऱ्यांचं कर्ज लाभ करून ला, टाकलं आणि त्याला कर्जमुक्त करण्याचा निकाल याचे कधी इच्छाच नाही पण जे कर्ज घेतात आणि लेवार फेडतात त्यांना जे चौदा टक्के बारा टक्के व्याजाचा दर होता तो सहा टक्क्यावर चार टक्क्यावर टक्क्याला फक्त नेहमीच परत करणं घातली आणि कमी अर्जामध्ये कर्ज याचा निकाल घेतला शेतीवाल्याची किंमत दिली आज आम्ही जगाचे शेतीचं उत्पादन वाढवणारे महत्वाचा देश आज संध्या सगळ्यांचा झाले इथं आल्याच्या नंतर अनेक गोष्टी आमचे सरकारी संधी वेंठे आणि बाकीच्या सरकाराने माझ्या कानावर घातले हा तालुका त्या शेतकऱ्यांचा तालुका आहे पण दिसत काय या ठिकाणी गुंडगिरी सुरू झाली शेतकऱ्याचा गैरवापर सुरू झाला खोचे खचले निर्भा लोकांच्या भरायचे आणि जम करून एक प्रकारचं गुंडगिरीचं राज्य या ठिकाणी आणू शकतो असं तिथं या ठिकाणच्या लोकांनी केलं आणि दुर्दैवानं ज्यांना दिली ती अमदारकी इथल्या लोकांच्या डोक्याचे आमदार लोकांच्या खच्यमय त्याला तुरुंगात त्याला त्रास दे यासाठी सत्तेचा गैरवा गेले अनेक वर्ष आज या साथ्यामध्ये जात हे देशमुखांचा सरकार एक सहकारी एक भावने माझी म्हणते की जर सोळा लोकांच्या हिताची त्याच्या करण्याच्यासाठीच्या खोच खे त्याने तुरुंगात टाकायचं जर तुमच्या हिताची रक्षता करण्याच्यासाठी सतत प्रयत्न करत असताना त्या हेमंत देशमुखांना अशा केली जाते तुरुंगात टाकलं जातं याचा अर्थ सत्तेचा गैरवान कसा केला जातो याचा एक चौत्काली उदर आज या समोक्यामध्ये आपल्या सगळ्यांना बघायला मिळते आणि म्हणून सत्ता ही लोकांच्या सेवेसाठी असते पण काही लोकांच्याकडे सत्ता हातात झाल्याच्या नंतर त्या सत्तेचा लाज हा धोक्यात शिवतो आणि एकदा सत्तेचा लाज माणसाला आला तिथं जम प्रकारे सत्तेचा गैरवापर करतो आणि म्हणून आपण लोकशाही याचा विश्वास ठेवणारे लोक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला अधिकार दिला लोकशाहीचा तो लोकांची सेवा करण्याचा आणि एका बाजूने लोकांची सेवा करायची आणि दुसऱ्या बाजूने सत्तेचा उन्हाद ज्यांना चढलेला यांना खऱ्या खऱ्यासारखं बाहेर सरकारचं आणि त्यांना वाजव्या करून त्यांना त्यांची जागा दाखवायची हे काम या निवडणुकीच्या निमित्ताने करायचे निश्वास ह्याची काय विकास नाही रस्ते धड नाही शेतीच्या अवस्था ठीक नाही काय केलं निश्वास काही कारखाने काढले साखर कारखाने काढले जे कारखान्याने होती ती बंद केली नवरा फिरलेला डी म्हणून रोजगार दिला काय केलं हा आजूबाजूच्या जिल्ह्यामध्ये प्रगती दिसते नाशिकमध्ये गेल्याच्या नंतर दुसरं टिक्षर दिसते पण याच तालुक्यामध्ये विकासाच्या संदर्भात काही गेले वीस वर्षात टाकली नाहीत हे शिक्षण या ठिकाणी दिसतं आणि म्हणून आज काही लोक सांगतात की आम्ही काम करू न करू पण आम्ही आमच्या वहिणींना पंधराशे रुपये दिले बहिणींचा सन्मान हा या देशामध्ये प्रत्येक माणसाला आनंद असणारा सन्मान आहे पण आवश्यकता काय तुम्ही रोजच्या वर्षात वाचा लहान महाराष्ट्रामध्ये रोज वर्षान स्वतः उघडल्याच्या नंतर कुठेतरी मुलीवर अत्याचार झाले लगिनीचा अत्यासा करावा ही वाचू असताना मिळते पंधराशे रुपये ठीक आहे पण पंधराशे रुपयांपेक्षा आमच्या मगिनीशी अमूल वाचवणं त्यांना संरक्षण देणं त्यांचं रक्षण करणं याची खऱ्या अर्थाने आज गरज आहे पण त्याच्याकडे अच्छा सारख्याचं लक्ष नाही लोकांची फसवणूक करने से। का हे करण्याच्या उद्देश या ठिकाणी देत आहे आणि म्हणून या रस्त्याने त्याचा निकाल जे कुठे घेतात त्याच्याबद्दलची भूमिका काय घ्यायची हे तुम्ही ठरवते मला आनंद या ठिकाणी आल्याच्या नंतर संधी लोक आणि त्यांच्या सहकारने लजनी मंडळांचा सन्मान केला हा रस्ता हा रजनी मंदिरांचा आदर्श केलेला अनेक ठिकाणी आम्ही बघतो पंढरीची वालकरी मंडळी उन्हाचा विचारण्याकरता दर दार सोडून पांडुरंगाचं दर्शन घेण्याच्यासाठी चंद्रभागेचा स्नान करण्याच्यासाठी पंढरीला जात असतो त्याची काही अपेक्षा नाही तेव्हा पंढरजीला जाणं पांडुरंगाचं दर्शन घेणं लावले फायला हात राहणं त्याच्यामध्ये त्याला समाधान मिळत आणि हे समाधान मिळालं वारकरी समजायला आहे की महाराष्ट्राची ओळखी शक्ती आहे आणि त्या वारकऱ्यांनी समजायलाय की जो गावामध्ये या विचारातून संसवाणीतून लोकांच्या मध्ये एक वाक्यता निर्माण करतो लोकांच्यामध्ये एक प्रकारची भावाची भावना वाढली जातो आणि ते ऐतिहासिक काम हा आमचा वारकरी उल्लेख करत असतो मला असं होत आहे की पुणे जिल्ह्यामध्ये एक होतं धरण आहे त्या धरणाचं नाव आहे उजवी आणि त्या उजवीवर एक होठ ते धरण त्या ठिकाणी बांधलं गेलं आणि पंढरपूरला जाणारं पाणी थांबवलं गेलं मला आठवतं की यशवंत साहेब चव्हाण त्यावेळेला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते आम्ही लोक करून कार्यकर्ते होतो आणि ते धरण त्या ठिकाणी बांधलं चंद्रभागा नदी आढवली चव्हाण साहेबांनी भासण्यात सांगितलं पांडुरंगा तुझी चंद्रभागा आम्ही आज इथे आढळली तू उन्हाळ्याच जगणार धोंद्याचा विचार न करता तू या ठिकाणी येतो आज तुझ्या येण्याचं कारण काय तर तुझी तु इच्छा असते चंद्रभागेचे स्नान करायचे पांडुरंगाचे दर्शन करायचे चव्हाणसाहेब पुढे असं म्हणतात की हे धरण आम्ही बांधले पांडुरंगा माझ्या वारकऱ्याला तिथे या जाण्यातील पण धरण मारलं त्याच्या शिवराज पाणी गेलं पाणी गेलं ज्वारी फेकली आणि ज्वारी फेकल्याच्या नंतर त्या ज्वारीच्या कणसाचा जो ज्वारीचा लहान आहे व त्यासारखा तिथं त्या माझ्या वारकऱ्याला त्या शेतकऱ्याला पांडुरांना तुझं दर्शन तिथं होईल आणि म्हणून आज हे वारकरीमध्ये सामान्य माणसाला दर्शन घ्यायला एक संधी मिळवून देतात संसांचा विचार सांगतात त्या संतांना आणि संसारचा विचार सांगणाऱ्यांचा सन्मान करणं हे मोठं काम आमच्या सहकारी संजीव लंसे आणि त्यांच्या सरकारने केलं त्याबद्दल त्यांना मला मासुंता धन्यवाद देतो या मजी वंदनाचा वासभट शांतोषतेचा संयमाचा सौंजपदाचा हा संद्यास तुम्ही गावामध्ये आपल्या संगीताच्या विदर्गाच्या आवाजातून निर्माण कराल लोकांना प्रोत्साहन द्याल आणि एक वेगळं चित्र या ठिकाणी करावं लागेल आज अनेक समस्या आहेत नागाई हरकत संकट आहे लेखा संकट आहे असं सरकार तरुणांच्या हाताला काम द्यायला काही फावले नाही आजचं सरकार लगिनींना लगिनी चालवायला जी आवश्यकता आहे त्याच्यामध्ये काय लक्ष देत नाहीत आणि त्यामुळे चुकीच्या लोकांच्या हातात सत्ता आहे ती सत्ता उद्या संधी त्या त्यांच्या हातात काढून घेणं आणि महाराष्ट्राचं राज्य हे महाविकास आघाडीच्या हातात देणं हे अशी काम

करतात त्यांना आनंद असेल यानंतर अतिशय मनपूर्वक धन्यवाद आयोजक श्री संदीपदादा पेडसे आणि तमाम राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शिंदखेडा यांच्या वतीने आदिने आहे यांचं मनपूर्वक आभार सन्मान्य श्री अरुणजी गुजरात यांचं देखील या ठिकाणी मनपूर्वक आभार आदरणीय